नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर सरळ व्याजाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, तसा आठ पॉईंट पाच टक्के दराने एका रकमेचे पाच महिन्याचे व्याज दोनशे पंचावन्न रुपये येते, तर व्याजी लावलेली रक्कम कोणती असेल? व्याजी लावलेली रक्कम म्हणजे मुलांना आपल्याला मुद्दल काढायची आहे. मुलांना आपल्याकडे सरळ व्याजाचा फॉर्म्युला आहे, आय बरोबर principal multiply by rate multiply by number of years आणि त्याला भागिले काय घेतो आपण, शंभर घेतो. तर मुलांना या ठिकाणी पहा, आता प्रश्नामध्ये तुम्हाला पाच महिन्याचं व्याज दिलेलं आहे, तेव्हा आपल्याला काय करायचं माहितीये. आता अगोदर किमती मांडून घ्या. इंटरेस्ट म्हणजे व्याज, व्याज आहे मुलांना दोनशे पंचावन्न रुपयाचं, बरोबर प्रिन्सिपल म्हणजे घेतलेली किंमत आपल्याला माहिती नाही मुलांना, तिला आपण पी म्हटलं, गुणिले त्या ठिकाणी मुलांना रेट दर दिलेला आहे मुलांना आठ पॉईंट पाच टक्क्याचा, गुणिले त्याला आठ पॉईंट पाच आणि गुणिले जी मुदत आहे मुलांना ती आता आपल्याला महिन्यामध्ये दिलेली आहे. जर मुदत महिन्यामध्ये दिलेली असेल तर हे जे भागिले शंभर असतात त्याला आपल्याला गुणिले किती करावं लागतं, बारा करावं लागतं. का? कारण वर्षाच्या फॉर्म्युल्यामध्ये आपण खाली तो एक असतो, आपण घेत नाहीत, पण एका वर्षाचे बारा महिने असतात, म्हणून महिन्यात जर प्रश्न दिलेला असेल तर भागिले किती घ्यायचे, बारा घ्यायचे. मग मुलांना मला प्रिन्सिपल काढायचंय, बाकीच्या किमती एका बाजूला घ्या. तर पहा मग आता काय करायचं, दोनशे पंचावन्न ह्या दोन्ही किमती शंभर गुणिले बारा ह्या तिथं भागिले आहेत, इकडे गुणिले होतील म्हणजे शंभर आणि गुणिले बारा. त्यानंतर आठ पॉईंट पाच आणि पाच ह्या गुणिले आहेत, तर इकडे आल्यानंतर त्या भागिले होतील आठ पॉईंट पाच गुणिले पाच आणि बरोबर काय शिल्लक राहिलं फक्त प्रिन्सिपल. मुलांना मग काय करायचं, आपला एक नियम आहे आपल्याकडं, खालचा जर एक दशमलव चिन्ह आपल्याला काढायचं असेल तर वरती त्या तेवढ्या घरावरती एक आपल्याला शून्य त्या ठिकाणी द्यावा लागेल. म्हणजे दोनशे पंचावन्न गुणिले समजा शंभर आणि गुणिले इथं बारा आहे, तर बारावर आपण काय करूया, शून्य देऊया. शून्य हा बारावर दिला तरी चालेल, शंभरावर द्या किंवा दोनशे पंचावन्न वर द्या, किंवा त्या ठिकाणी गुणिले दहा लिहिलं तरी चालेल. मग हा शून्य कशाचा आहे मुलांनो, खालचा आपण काय केलं, एका घरावरचं दशमलव चिन्ह काढलं, त्याच्या बदल्यामध्ये शून्य दिलेला आहे, त्याला गुणिले पाच बरोबर करायला प्रिन्सिपल. मग आपण भाग देऊन घेऊ, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस आणि पाच एक पाच, म्हणून एकावन्न आणि पंच्याऐंशी या सतराच्या पाड्यामध्ये आहेत. सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा त्रिक एकावन्न, त्यानंतर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, वरचा एक शून्य मुलांनो. आता गुणाकारामध्ये पाच शून्य आणि शून्य दोन शून्य आहेत, देऊन टाका. बारा दुने चोवीस आणि चोवीस त्रिकी झाली मुलांनो बहात्तर, म्हणजे सात हजार दोनशे बरोबर प्रिन्सिपल, म्हणजे आपली जी मुद्दल आहे मुलांनो ती आहे सात हजार दोनशे रुपये, ऑप्शन नंबर बी. ह्या प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.